या ठिकाणी सर्वांना नमस्कार. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ द्वितीय वर्ष डी एड चारशे चोवीस कोडचा जो विषय आहे ज्ञान आणि अभ्यासक्रम, या ज्ञान आणि अभ्यासक्रमाचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि ते महत्त्वाचे प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त आहेत, असेच प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच पाहूया. पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे, उद्दिष्टांचे फायदे स्पष्ट करा. आपल्याला परीक्षेमध्ये हा प्रश्न आवर्जून विचारला जातो. पहा, उद्दिष्टांचे फायदे स्पष्ट करा, तर त्याचे मुद्द्यांनी आहे देखील माहिती मी देणार आहे, परंतु अगोदर आपण या ठिकाणी त्या सर्व उद्दिष्टांचे फायदे आपण पाहूया. पहा, उद्दिष्टांचा फायदा काय आहे? पहिला फायदा आहे शिक्षणातील तर्कसंगत आखाड्याच्या कार्यपद्धतीला आधार म्हणून उद्दिष्टांचा उपयोग होतो. अध्यापकाला विशिष्ट पद्धतीने विचार व नियोजन करण्यास उद्दिष्टे फायदेशीर ठरतात. पूर्वी गृहीत धरलेल्या मूल्य निश्चित करण्यासाठी उद्दिष्टाचा अध्यापकाला उपयोग होतो. मूल्यमापनासाठी तर्कनिष्ठ आधार म्हणून उद्दिष्टे उपयोगी पडतात. त्यानंतर पाचवा आहे फायदा पहा, अनुदेशन माध्यम कशासाठी वापरतात हे उद्दिष्टावरून समजते. त्यानंतर सहावा फायदा आहे उद्दिष्टामधून आवश्यक प्रत्याभरण मिळते, त्यामुळे स्वतःमध्ये सुधारणा घडवून आणता येते. त्यानंतर सातवा फायदा आहे प्रणालीत वेग वेळोवेळी अंतर्गत सुसंगती राखण्यास उद्दिष्टांची मदत होते. उदाहरणार्थ उद्दिष्टे व इतर घटकाशी सुसंगत नसलेल्या अभ्यासक्रमातील घटक शोधता येतात. प्रणालीतील गृहीत ध्येयांना मूर्त स्वरूप देण्यासाठी उद्दिष्टांचा उपयोग होतो. संज्ञापनाच्या साधन म्हणून उद्दिष्टांचा उपयोग होतो. प्रणालीतील वेगवेगळ्या पातळीवर काम करणाऱ्या व्यक्तीमध्ये दुवा म्हणून उद्दिष्टे कार्य करतात, त्यामुळे त्या व्यक्तीच्या कामात सुसंवाद साधला जातो. व्यक्तिगत अनुदेशनासाठी आधार म्हणून उद्दिष्टांचा उपयोग होतो. कोणती उद्दिष्टे साध्य करण्यास कोणते विद्यार्थी अपयशी ठरले हे मूल्यमापनानंतर लक्षात येते, त्यानुसार त्या त्या विद्यार्थ्यांना उपचारात्मक अनुदेशन देता येते. अशा पद्धतीचे ही उद्दिष्टांचे फायदे आपण या ठिकाणी दहा पाहिलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी दुसरा प्रश्न पहा, प्रश्नपत्रिकाचा आहे. त्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारण्यात आलेला होता. पहा, खालीलपैकी कोणतीही चार उपप्रश्न सोडवा, याच्यामध्ये शंकाकृती पाठ्यविषयाचे स्वरूप स्पष्ट करा. तर हा शंकाकृती पाठ्य विषयाचं स्वरूप आपल्याला स्पष्ट करताना या ठिकाणी पहा, या पाठ्यविषयाचा आकार शंकूसारखा असतो. तर ठराविक अंतराने एकच घटक या पाठ्यविषयात पुन्हा येतो. साधी पुनरावृत्ती व शंकाकृती होणारी पुनरावृत्ती यात फरक आहे. खऱ्या शंकाकृतीसाठी पूर्वीचाच घटक वेगळ्या संदर्भात व वेगळ्या पातळीवर मांडावा लागतो. उदाहरणार्थ तुम्ही कार्यात्मक, चित्रीय व प्रतिकात्मक असे तीनही प्रकारचे असलेले ब्रुनरचे वर्गीकरण वापरणार आहात. समजा तुम्हाला कार्यात्मक पातळीवर एका प्रकरणाची ओळख करून द्यायची आहे. काही वेळाने किंवा अंतराने पुन्हा पुन्हा तेच चित्रीय पातळीवर आणता येते. विद्यार्थ्याला तत्व किंवा नियम चांगला समजण्यासाठी पुन्हा तुम्हाला ते प्रतिकात्मक पातळीवर आणता येते. अशा प्रकारे शंकाकृती पाठ्यविषय मानला जातो. जर संज्ञात्मक क्षेत्राचे वर्गीकरण वापरले व प्रथम आकलन पातळीवर त्याची ओळख करून दिली, नंतर ते प्रकरण उपयोजनाच्या पातळीवर आणले तर तो देखील शंकाकृती पाठ्यविषय होतो. शंकाकृती पाठ्यविषयात सुसंगती असणारी सर्व प्रकरणे एकमेकाशी संबंधित असावी लागतात. अशा पद्धतीने हे शंकाकृती पाठ्यविषयाचं स्वरूप आहे. तर आपण आता पुढं जे उद्दिष्टांचे फायदे आहेत ते थोडक्यात कसे स्पष्ट करायचे किंवा त्याचे मुद्दे पहा. आपण मगाशी काय पाहिलं, त्याची संपूर्ण माहिती पाहिली, परंतु मुद्दे आपल्याला फक्त पाठ करायचे आहेत. उद्दिष्टांचे फायदे थोडक्यात स्पष्ट करा याचे जर तुम्ही मुद्दे पाठ केले तर तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे हा प्रश्न लिहिता येणार आहे. याचे पाच ते सहा मुद्दे काय करा, पाठ करा. पहा, उद्दिष्टांचे फायदे काय आहेत तर कार्यपद्धतीला आधार. पहिला फायदा काय आहे, कार्यपद्धतीला आधार. त्यानंतर दुसरा फायदा आहे पहा, विशिष्ट पद्धतीने विचार व नियोजन, मूल्य निश्चित करण्यासाठी तर्कनिष्ठ आधार म्हणून. पहा, उद्दिष्टाचे फायदे पहा, एक एका शब्दामध्ये मी काय केलेलं आहे या ठिकाणी उद्दिष्टांचे फायदे दिले आहेत, ते फक्त मुद्दे पाठ करा. कार्यपद्धतीला आधार, विशिष्ट पद्धतीने विचार व नियोजन, मूल्य निश्चित करण्यासाठी तर्कनिष्ठ आधार, अनुदेशन माध्यम समजण्यासाठी आवश्यक प्रत्याभरण, अंतर्गत सुसंगती राखण्यासाठी, गृहीत ध्येयांना मूर्त स्वरूप देण्यासाठी, संज्ञापनाचे साधन म्हणून व्यक्तीच्या कामात सुसंवाद साधण्यासाठी, व्यक्तिगत अनुदेशनासाठी आधार म्हणून, अशा पद्धतीचे हे उद्दिष्टांचे अकरा फायदे मी या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत. त्याचे सहा फायदे जरी तुम्ही पाठ केले तरी तुम्ही उद्दिष्टांचे अचूक फायदे त्या ठिकाणी पेपरमध्ये लिहू शकता आणि चांगले मार्क मिळवू शकता. त्यानंतर पहा, शंकाकृती पाठ्यविषयाचे स्वरूप स्पष्ट करा. हा जो घटक म्हणजे हा जो प्रश्न होता त्याचे देखील मुद्दे या ठिकाणी मी मांडलेले आहेत. तर ठराविक अंतराने एकच घटक, पूर्वीचाच घटक वेगळ्या संदर्भात व वेगळ्या पातळीत, प्रतिमात्मक पातळीचा वापर. पहा, म्हणजे शंकाकृती पाठ्य विषयाचं स्वरूप कसं असतं तर त्याच्यामध्ये प्रतिमात्मक पातळीचा वापर असतो. सर्व प्रकरणे एकमेकाशी संबंधित असतात. पाठ्यविषयाचा आकार शंकूसारखा असतो. साधी पुनरावृत्ती व शंकाकृती होणारी पुनरावृत्ती यात फरक. अशा पद्धतीचं हे शंकाकृती पाठ्यविषयाचं स्वरूप आपल्याला या ठिकाणी खालील मुद्द्याच्या आधारे आपल्याला स्पष्ट करता येणार आहे. म्हणजे पहा, उद्दिष्टांचे फायदे, शंकाकृती पाठ्यविषयाचे स्वरूप यांचे मी फक्त मुद्दे दिले आहेत, ते मुद्दे तुम्ही पाठ करा. त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न आहे अनुदेशन पाठाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. हा देखील या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे, अनुदेशन पाठाची वैशिष्ट्ये. तर पहा, पाठाची रचना हा अध्यापनावर परिणाम करणारा घटक असतो. स्वकल्पनांच्या तर्कसंगत केलेल्या मांडणीशी रचनेचा संबंध येतो. मानवी विचारांच्या मूलभूत स्वरूपावरून काही मूळ अलंकारिक रचनांचा परिणाम होतो. पहा, आता अनुदेशन पाठाची वैशिष्ट्ये काय आहेत? साध्या पद्धतीने केलेली यादी.
साध्या पद्धतीने मध्ये यात सादर करायच्या घटकाची फक्त यादी असते, त्याला निश्चित क्रम नसतो. म्हणजे साध्या पद्धतीने या ठिकाणी काय केलेली असते, यादी केलेली असते. हे अनुदेशन पाठाचं पहिले वैशिष्ट्य आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. निर्णय व पुरावे. अनुदेशन पाठाचं दुसरं वैशिष्ट्य आहे निर्णय आणि पुरावे. काही घटकांची विशिष्ट यादी, यात त्या घटकाचे पुरावे म्हणून काही कारणे दिलेली असतात. त्यानंतर तुलना व विरोध. दोन किंवा अनेक घटकांमध्ये तुलना किंवा विरोध असतो. पहा, अनुदेशन पाठाचं तिसरं वैशिष्ट्य आहे. पहिलं वैशिष्ट्य आहे साध्या पद्धतीने केलेली यादी, दुसरं निर्णय व पुरावे, तिसरं आहे तुलना आणि विरोध, आणि चौथा आहे पहा कालानु कालानुसार क्रम. म्हणजे वेळ लागणारा म्हणजे वेळ लागणारा कालावधी लक्षात घेऊन घटक किंवा घटकामधील संबंध दर्शवते. कारण किंवा परिणाम हे दोन घटक किंवा घटनामधील आंतरक्रिया असते. यातील एक घटक कारण व दुसरा परिणाम असतो. त्यानंतर समस्या निराकरण. याचे स्वरूप व कार्यकार या दोन घटकातील आंतरक्रिया सारखेच असते. एक समस्या निर्माण करणारा व दुसरा समस्येचे निराकरण करणारा घटक असतो. मूलभूत रचना काही उच्च दर्जाच्या रचनामध्ये समाविष्ट होतात. म्हणजे जर तुम्हाला या ठिकाणी अनुदेशन पाठाचे वैशिष्ट्ये हा जर प्रश्न विचारण्यात आला तर त्याची या ठिकाणी पाच वैशिष्ट्ये आपण लिहू शकतो. ती कोणती? तर साध्या पद्धतीने केलेली यादी, निर्णय पुरावे, तुलना विरोध आणि कालानुसार क्रम, आणि पाचवा समस्या आणि निराकरण. म्हणजे पहा पाच घटक. पहिला घटक काय, म्हणजे पहिलं वैशिष्ट्य काय अनुदेशन पाठाचं, तर साध्या पद्धतीने केलेली यादी. दुसरं वैशिष्ट्य निर्णय व पुरावे, तिसरं तुलना विरोध, त्यानंतर चौथं कालानुसार क्रम आणि पाचवं आहे समस्या निराकरण. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी काय करू शकतो, तर हे जे अनुदेशन पाठाचे वैशिष्ट्य आहे ते या ठिकाणी खालील मुद्द्याच्या आधारे स्पष्ट करू शकतो. अशा पद्धतीचे या ठिकाणी बी एड द्वितीय वर्षाचे जे संपूर्ण विषय आहेत त्या संपूर्ण विषयातील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि त्या महत्त्वाच्या प्रश्नाचे महत्त्वाचे मुद्दे पहा, म्हणजे जर तुम्ही फक्त प्रश्न आणि ते मुद्दे जरी पाठ केले तर तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचे मार्क या ठिकाणी मिळणार आहेत. त्याच्यामुळं जो आपला चॅनल आहे V P N educational Guru, या चॅनलवरती मी हे जे महत्त्वाचे मुद्दे आणि महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी टाकणार आहे ते सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पाठ करायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझा channel V P N educational Guru हा जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करा, कारण की येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला त्यामुळं काय होणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही काय करू शकता हे जे व्हिडिओ आहेत हे पाहून म्हणजेच हे जे महत्त्वाचे मुद्द्यानुसार प्रश्नांचं जे स्पष्टीकरण आहे तुम्ही काय करू शकता या ठिकाणी आपल्या मोबाईलवरती पाहू शकता. तुम्ही इतर काम करत असाल, मोबाईल तुम्ही लावून दिला आणि तरी देखील तुम्ही काय करत शकता की हा जो व्हिडिओ आहे तो ऐकून तुम्ही काय करू शकता मुद्दे या ठिकाणी लक्षात ठेवू शकता. अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहिला. धन्यवाद.